राजश्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुढचा गला कसा बनवायचा हे बघणार आहोत. म्हणजे त्याला वर्क कसं करायचं, कुठून सुरुवात करायची, किती पॉईंट सोडायचं हे बघणार आहोत. पहिला मी जो आपण मागच्या मागचा गला जो बनवला त्याला जो शोल्डर टाकला ना साडेपाच इंचा, तोच शोल्डर मी इथे टाकलाय. आणि मग परत तीनची रुंदी सोडली आणि जो राहील त्याला ही अडीचची रुंदी आणि हा इथे आ, म्हणजे राऊंड शेपचा गला त्यांचा साडेपाच इंच होता, तो मग तो गला टाकून घेतला मी आणि शेप बनवून घेतला. मग परत आपल्याला आता वर्क करायचं आहे. वर्क करताना अर्धा इंच सोडून मग इथे वर्क करायचं आणि इथपर्यंतच आणायचं. हा आपली पट्टी येते, हुक पट्टी, म्हणून एक इंच एक इंच नाही तर दीड इंच सोडून आपल्याला वर्क स्टार्ट करायचं आहे. आता मी डबल स्टिच करून घेते. असं कर बघा, माझी लाईन मी प कंप्लीट झाली. पहिला मी डबल स्टिच टाकलं, नंतर शुगर बीट, हे मोठे बीट्स, परत शुगर बीट्स. आता आपल्याला ड्रॉ करायचं आहे, तर आपल्याला हा जी शोल्डरची आपण लाईन मारले ना तिथून घ्यायचं, कारण इथे पदर येत नाही. हे बघा, हा राऊंड मारून घ्यायचा, हे असं. हे मी राऊंड मारून घेते. हे बघा, आपलं कंप्लीट झालं. आता इथे जी डिझाईन मी हाताला बॅकला टाकली तीच डिझाईन मी इथे टाकून घेईन. हे बघा, माझं पूर्ण झालंय. हा पुढचा गला आहे. पहिला शोल्डर टाकून घेतलं आणि अर्धा इंच सोडलं, हे बघा. त्याच्यानंतर मी अर्धा इंच सोडून मग डबल स्टिच टाकले, शुगर बीटची लाईन, मनीची लाईन, परत शुगर बीट आणि हे अशी डिझाईन टाकून घेतले. हे बघा. आणि इथे मी एक इंच हुक पट्टीसाठी सोडले, एक इंच सोडून नंतरच मी स्टिच केले. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.